झुंजायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावं धाडलाय रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
देवधर्माची आन आहे.
देवधर्माची आन आहे.
बेईमान कुणी वयाच नाही.
बेईमान कोणी वयाचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे.
एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावं धाडलाय रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
तोरणा घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं.
तोरण बांधलं राज्याचं.
आई भवानीच्या पुण्याईचं स्वराज्य व्हावू या मर्दानूर.
आई भवानी पुण्याईचं स्वराज्य होऊया मर्दानूर.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावं धाडलाय रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
शिवाजी राजानं केलं रे काय?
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 खानाचं पोट फाडलं रे.
खानाचं पोट फाडलं रे.
मामाची बोट छटली रे.
मामाची बोट छटली रे.
देवीला बोकडाचं निवद रे, देशासाठी जगायचं रे.
देवीला बोकडाचा निवद रे, देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावं धाडलाय रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
देवी नवसाला पावली रे.
देवी नवसाला पावली रे.
शुभाच राज्य आलं रे.
शुभाच राज्य आलं रे.
रावणाची वस्ती जिरली रे.
रावणाची मस्ती जिरली रे.
शुभाच राज्य आलं दे, देशासाठी जगायचं रे.
शुभाच राज आलं रे, देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावं धाडलाय रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
छत्रपती शिवाजी
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. तुझ्या आईला.
रेकॉर्डिंग होते.
कॅप्सूल संपलं माझी.
हाय केला का?